अंदाज समितीचं पूर्ण समाधान करण्यासाठी गुलमोहर विश्रामगृहाच्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीमध्ये धुळ्याला जे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडले ते कुणाचे आहेत याचा खुलासा आता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना मुंबई उच्च न्यायालयामध्ये करावा लागणार आहे. कारण की विधिमंडळाची गरिमा सांभाळली पाहिजे. एक सार्वभौम सभागृह आहे, पूर्ण अधिकार आहे, त्याच्यामुळे न्यायालयाचं देखील किती म्हणणं मानायचं हे देखील आमच्या मनावर आहे. अशा पद्धतीने हे सगळं जे प्रकरण आहे जे मे मध्ये घडलेलं आहे, आज सतरा जून आहे. पोलिसांनी काय कारवाई केलेली आहे? एकशे चोवीस अंतर्गत अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे, बाकी काहीही केलेलं नाही. मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टी स्थापन करण्याची घोषणा त्यावेळेला केली होती. आता या एस आय टीवर कोण कोण नेमलं गेलेलं आहे, त्याला काही कालमर्यादा आहे का वगैरे हे आपण विचारायचं नाही, कारण की आपण कोण आहोत? आपण एक नागरिक आहोत आणि नागरिकाने पाच वर्षातून एकदा काय करायचंय, ईव्हीएमचं ते बटन दाबायचं. अर्थात ते बटन दाबल्यानंतर तुम्ही कुणाच्या समोर दाबलेलं आहे आणि तुमचं मत कुणाला जाणार आहे हे काही विचारायचं नाही. अशी सगळी एकूण परिस्थिती आहे आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, अंदाज समिती म्हणजे मिनी विधानसभा, विधिमंडळ, आणि मग अधिकार मोठे. अर्थसंकल्पामध्ये गेल्या वर्षी, चालू वर्षी, आर्थिक वर्षी जी काही तरतूद केली गेलेली आहे, खर्च झालेला आहे, मग कोणत्या गावामध्ये, कोणत्या शहरामध्ये काय झालेलं आहे, या सगळ्या खात्यांना जाब विचारण्याचा अधिकार अंदाज समितीला असतो. आणि मग अर्जुन खोतकर हे यांच्या अध्यक्षतेखालील अकरा जणांना घेऊन धुळ्यामध्ये गेले होते. आता विश्रामगृहावर त्यांच्या नावाने रूम बुक होत्या की अजून कोणाच्या नावावर होत्या, तर त्या किशोर पाटलाच्या नावावर होता. या किशोर पाटील कोण आहे? अर्जुन खोतकर यांचा स्वीय सहाय्यक होता. मग राम शिंदे यांनी काय केलं, त्याला निलंबित केलं. विधानमंडळामध्ये तो कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत.
मग त्याला निलंबित केलं. मग अर्जुन खोतकर यांना मात्र जाब विचारण्याचे कष्ट ना विधानसभेच्या सभापतीला वाटले, ना विधानसभेच्या अध्यक्षाला वाटले, ना मुख्यमंत्र्यांना वाटले. आणि अर्जुन खोतकर ज्या पक्षाचे आहेत त्या शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाटले, कुणालाच वाटलं. आता जे स्थानिक लोक आहेत धुळ्याचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, अनिल गोटे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील या लोकांनी काय केलं होतं, ही रक्कम गोळा केली जात आहे, मलिदा गोळा केला जात आहे, त्याची कुणकुण त्यांना लागली आणि मग त्यांनी पाच सहा तास तिथं ठिय्या मांडला. आता ते तिथून हलायलाच तयार नाही. अनिल गोटे हे अतिशय आक्रमक नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. आता त्यांच्यावरही भलते सलते आरोप होत आहेत, हा भाग सोडा, परंतु त्यांनी काय केलेलं आहे, ते रंगे हात पकड. त्याच्यामुळे स्थानिक पोलिसांना काही वेळानंतर का होईना, म्हणजे पाच सहा तासानंतर तिथं जावं लागलं आणि मग तिथं पंचनामा करावा लागला. मग त्या पंचनाम्याच्या दरम्यान ती रोकड सापडली आणि जवळपास ती पाच साडेपाच कोटीची रक्कम होती. पण किशोर पाटलाला ज्या वेळेला असं धाड पडणार आहे असं कळता त्यांनी तिथून पळ काढला त्या गाडीमधून, पजेरोमधून. आणि मग जाता जाता त्यांनी ते काही सांडलेल्या, म्हणजे काही विसरले ते काही बंडल नोटांचे, तर ते निघाले जसं सुरुवातीला ती रक्कम सांगितली आणि पक पकडले गेले. आता करायचं काय? मग अर्जुन खोतकर म्हटले, आम्ही विश्रामगृहात नव्हतो, आम्ही हॉटेलमध्ये मुक्कामाला होतो, आम्ही जी काय आमची बैठक घेतलेली अंदाज समितीची ती हॉटेलवर घेतलेली. मग ज्या वेळेला ह्या बातम्या आल्या सगळीकडे काहूर माजलं, मग त्यावेळेला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक दिली आणि काही गावांना त्यांनी भेट दिली. मग त्यांनी भेट देताना असं सांगितलं, बघा आमची तब्येत बरी नाही, पाऊस आहे वगैरे, कसं हवामान आहे, तरी आम्ही जातोय, कष्ट घेतोय. मग हे कष्ट घेत असताना विधानमंडळाची गरिमा सांभाळायची कुणी? नाही नाही, आमचा काही संबंध नाही, अधिकारी ठेकेदार यांना काय आम्ही बोललेलो नाही, आम्ही कशाला बोल, आम्ही तर महाराष्ट्राच्या नागरिकांचा जो पैसा आहे कर रूपाने गोळा झालेला त्याचा योग्य विनियोग होतो की नाही हे तपासायचं काम एक लोकप्रतिनिधी म्हणी म्हणून आमच्यावर मोठी जबाबदारी आहे आणि आम्ही ती पाळतोय. पण तुमच्या जबाबदारीविषयी आधीच शंका बोलून दाखवली गेली, ती कधी एकोणीस का वीस मेला, ती कुठं? त्या विधानमंडळाच्या सभागृहामध्ये. म्हणजे दोन्ही सगळे सगळे विविध समित्यांचं जे काही उद्घाटन झालं म्हणजे लोकलेखा समिती, अंदाज समिती, आरोग्य समिती, शिक्षण समिती, मूल्य समिती, लोकप्रतिनिधींचे मूल्य कसे असले पाहिजे, कसे जपले पाहिजे, असे वेगवेगळ्या समित्यांचं उद्घाटन करायचं कुणी ठरवलं? म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासात आतापर्यंत झालं नव्हतं ते उद्घाटन राहुल नार्वेकर, रामशास्त्री बाण्याचे हे एकदम कसे आहेत ते एकदम जोधपुरी घालून त्या आवेशामध्ये ते सगळं सभागृह ते कामकाज बघतात, शासकीय कामकाज बघतात. स्वतः ते ऍडव्होकेट आहेत, वरी म्हणजे बॅरिस्टरला नाही एवढं त्यांना ज्ञान आहे, कोणता पक्ष कोणता कसा काय कसं ते पक्षांतर काय वगैरे ते सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं. मग त्यांनी ते समित्यांचे ते उद्घाटन करायचा सोहळा त्यांनी आयोजित केला आणि त्या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis असं म्हटले की समित्यांवर ब्लॅकमेलिंगचे आरोप झालेले आहेत, म्हणजे हे ब्लॅकमेलिंग असं करू नका, बदनाम करू नका असं सांगितलं. परंतु आमदार ऐकतील ते कसं काय? मग आता अर्जुन खोतकर यांच्या कानावर ते काही शब्द गेले नाही असं ते धुळ्यामध्ये दिसून आलेलं आहे. आता एकटे अर्जुन खोतकर आहेत का याच्यामध्ये? तर अजिबात, सब घोडे बारा. आता लोकलेखा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहे. मग आता विजय वडेट्टीवार यांना का नेमलं? मग महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांना त्यांनी लगेच काही सदस्यांनी काय नाराजी बोलून दाखवली, म्हणजे विरोधातले असो नाही तर सत्तेमधले असो, आपल्याला माल कुठून मिळणार आहे, मलिदा कुठून मिळणार आहे? बरं, यांना स्थानिक विकास निधी असेल, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, यांना विचारायचं काही काम नाही. तुम्ही बघा चौदाव्या विधानसभेच्या किती सदस्यांनी स्थानिक विकास निधीचा हिशोब दिलेला आहे, काय केलेलं आहे? काही नाही. टक्केवारी व्यवस्थित चालू असते, म्हणजे प्रत्येक कंत्राटामध्ये टक्का आपल्याला मिळाला पाहिजे. आणि मग आता हे जे काही आपण तपासणी करतोय प्रत्यक्ष फील्डवर जाऊन, त्यावर तर तो मिळालाच पाहिजे. आणि मग किशोर पाटील अर्जुन खोतकरांचे अतिशय लाडका माणूस, त्यांनी ते सगळं केलं. आता जर विधानसभेचा अध्यक्ष, विधान परिषदेचा सभापती फक्त अदखलपात्र गुन्हा होईपर्यंत काम करतोय, त्या पाटलाला निलंबित करण्यापुरतं काम करतोय, मुख्यमंत्री गृहमंत्री एस आय टीची नुसती चौकशी करू असं म्हणतात आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कायदेशीर जर लक्षात घेतलं तर फक्त अदखलपात्र गुन्हा. मग त्याविरुद्ध आता अनिल गोटे, नरेंद्र परदेशी हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे. मग उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर तिथं हा सगळा खुलासा करावा लागणार आहे. आता न्यायालयावर तरी विश्वास ठेवावा लागणारच आहे लोकांना, आपल्याला. त्याच्यामुळं ज्या सभागृहाला विधान विधिमंडळ म्हणून जे काय अधिकार आहे ते हक्कभंग आणू शकतात. आमच्यासारखे पत्रकार असतील, कुणी असेल, जर टीका केली, हक्कभंग उभं करा, शिक्षा द्या, कठोर कारावासाची शिक्षा द्या, असं ते म्हणू शकतात. अवश्य द्यावी त्यांनी.
ही शिक्षा अवश्य द्यावी, कारण की तुम्ही देऊ शकत नाही. कोणत्या तोंडाने देणार? पंचनामा झालेला आहे, व्हिडिओ फुटेज तयार आहे, ती रिसीट तयार आहे एकशे दोन क्रमांकाची किशोर पाटलाच्या नावावर. किशोर पाटलांनी सांगितलेलं आहे की कुठून आणले. ते तर महाशय कलेक्टर ऑफिसमध्ये आरडीसीच्या केबिनमध्ये बसून सगळ्यांना फोन करत होते, चला जमा करा, ताबडतोब जमा करा. म्हणजे विरोधी पक्षांनी असा आरोप केलेला आहे, तर ते पंधरा कोटी रक्कम होती, प्रत्यक्षात ते तेवढे पकडले गेले. अहो एक रुपया, एक शंभर रुपये, हजार रुपये, पाचशे रुपये किती पकडले गेले तर लाच लुचपत खाते लगेच त्या शासकीय अधिकाऱ्याला काय करतात, निलंबित करतात, त्याचे बातमी देऊन टाकतात वगैरे. आणि इथं एवढे मोठे सगळे महान लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे जर एवढं घबाड सापडलेलं आहे, त्याच्याबद्दल काय पुरावा नाहीये, सिद्ध झालेलं नाहीये. आणि उलट हे केलं कोणी? विरोधी पक्षांनी केलं. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रक्कम तिथं ठेवली, आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तसं केलं असेल तर सगळे श्रीमंत आहे, सगळ्यांनाच व्यवस्थित दाद दिली पाहिजे महाराष्ट्राने. ते काही असो, तर बघा महाराष्ट्रात काय चाललेलं आहे आणि लोकप्रतिनिधी काय करत आहेत. त्याच्यामुळे आपण फक्त न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगू आणि येथेच थांबू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.